नगर तालुक्यातील शिराढोन येथे सुरू केलेल्या अक्षय दादा प्रतिष्ठानचं उद्घाटन युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलंय. समाजातील वंचित, निराधार आणि गरजू घटकांना आधार देण्यासाठी तसेच त्यांना नवे जीवन जगण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं अक्षयदादा प्रतिष्ठान maharashtra राज्य या सामाजिक संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. नगर तालुक्यातील शिराढोन येथे झालेल्या या प्रतिष्ठानचं उद्घाटन युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रतिष्ठानच्या स्थापनेमागे सोनू दरेकर यांचा मोलाचा पुढाकार असून त्यांच्या अथक प्रयत्नांना आता दिशा मिळाली आहे. समाजकार्याची नाळ जपणारे अक्षय कर्डिले यांनी आजवर जनता दरबारच्या माध्यमातून नागरिकांच्या असंख्य समस्या मार्गी लावल्यात. आता या नव्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजू, निराधार, वंचित आणि गरीब घटकांना थेट मदतीचा हात दिला जाणार आहे. तर या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील असंख्य नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित करताना अक्षय कर्डिले म्हणाले, समाजातील कोणतीही व्यक्ती मदतीपासून वंचित राहू नये हीच खरी या प्रतिष्ठानची भूमिका आहे. सोनू दरेकर यांनी या कार्याला जी दिशा दिली त्यामुळे अनेक कुटुंबांना जगण्याची नवी प्रेरणा मिळेल. हे प्रतिष्ठान फक्त मदतच करणार नाही तर समाजात आशेचा किरण ठरेल. तर सोनू दरेकर यांनीही बोलताना सांगितलं की अक्षयदादा कर्डिले यांच्या प्रेरणेनं आणि मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्रतिष्ठान उभारलंय. येत्या काळात शिक्षण, आरोग्य, सामाजिक कार्य आणि मदत या चार स्तंभांवर प्रतिष्ठान कार्यरत राहणार आहे. तर हे कार्य सर्वसामान्यांच्या हिताचं असेल असा आमचा विश्वास आहे. कार्यक्रमादरम्यान उपस्थित जनसमुदायाच्या उपस्थितीने शिराढोन गाव दणाणून गेलं होतं. तर अक्षयदादा प्रतिष्ठानची स्थापना केवळ औपचारिक नसून त्याचा ठसा समाजातील वंचित आणि निराधार घटकांच्या जीवनात उमटणार आहे असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.